नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. पाचोरा नगरपालिकेतर्फे गणेश कॉलनी येथे राबवण्यात आली स्वच्छता मोहीम. पाचोरा नगरपालिकेतर्फे स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली असून प्रत्येक वॉर्डात, प्रत्येक एरियात स्वच्छता करणार असून नगरपालिकेचे मुख्य अधिकारी श्री मंगेश देवरे यांच्या आदेशानुसार, नगरपालिकेचे स्वच्छता आरोग्य अधिकारी यांच्या सूचनानुसार सर्व सफाई कामगार यांनी गणेश कॉलनी येथे स्वच्छता मोहीम राबवली असून माजी नगरसेवक श्री शिवाजी आप्पा पाटील यांनी सुद्धा वेळोवेळी पाठपुरवठा केला. त्यानुसार स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली असून संपूर्ण गणेश कॉलनी परिसर स्वच्छता केलेला असून नगरपालिकेची ही मोहीम संपूर्ण शहरात राबवण्यात यावी अशी नागरिकांची मागणी असून नगरपालिकेचे या मोहिमेमुळे रोगराई, आजार व कुठलाही घाणीचे साम्राज्य राहणार नाही याची काळजी नगरपालिकेतर्फे घेण्यात येत असून नगरपालिकेचे या मोहिमेबद्दल अभिनंदन होत आहे. नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री मंगेश देवरे साहेब यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. धन्यवाद.